नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माया चॅनलमध्ये. मी राहुल नलावडे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मी आहे श्री संत सखु मंदिर या ठिकाणी, म्हणजे कराडमध्ये हे ठिकाण आहे आणि कृष्णा घाटापासून जवळच मंदिर आहे श्री संत सखुबाई यांचं. आणि त्या मंदिराबद्दल किंवा संत सखूबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अख्ख्या महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे vitthal, विठ्ठलाला सुद्धा या ठिकाणी यावं लागलं श्री संत sakhubai यांच्या भक्तीमुळं. आणि चला तर मग अजून अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत सराटे सर, त्यांच्याकडून. चला, मंदिराच्या प्रांगणामध्येच आपल्या पाठीमागे मंदिर आहे, ठीक आहे. आणि ह्या मंदिराच्या प्रांगणामध्येच मंदिराच्या भिंतीवरती छान अशा चित्रकृती काढलेल्या आपल्याला दिसत होतात. श्री विठ्ठलाच्या हे दिंडी, भजन कीर्तन करणारे लोक, तसंच या ठिकाणी आपण बघतोय. आता आपण आहोत मंदिराच्या प्रांगणामध्येच आणि आपल्यासोबत आहेत संजय सराटे सर. नमस्कार.
नमस्कार.
यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत.
हे संत सखूचं मंदिर म्हणून साधारण तीनशे वर्षापूर्वी बांधलेलं हे ठिकाण आहे.
अच्छा,
या परिसरामध्ये किंवा हा जो सगळा भाग आहे तो तिचा वाडा जुना, म्हणजे आता त्याचे काही अवशेष राहिलेले नाहीत.
जुना वाडा होता या ठिकाणी.
हे नंतर आपण शेड केलेलं आहे, शेड बांधलेलं म्हणजे त्या तीच जागा फक्त असाच वाडा होता.
अच्छा,
पूर्वी इकडून एंट्रन्स होता, पण आता तिथं अपार्टमेंट झाल्यामुळे ते बंद झालं.
हा,
नंतर पलीकडच्या बाजूला आपण एंट्रन्स घेतला.
हो,
तीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. संत सखूची जर आख्यायिका पाहायची म्हटलं तर संत सखूचे म्हणजे आजोबा हे विठ्ठल भक्त होते आणि तिची फार मोठी इच्छा होती की आपल्याला पंढरपूरला जायचं आणि तिची पांडुरंगावर फार मोठी श्रद्धा.
अच्छा,
विठ्ठलाचं नामस्मरण करणं हा तिचा छंदच होता.
अच्छा,
पण लग्न झाल्यानंतर जे सासरची मंडळी तिला भेटली त्यांचं मात्र परिस्थिती अशी की फार मोठा सासरवास, परमेश्वराचं नाव घ्यायचे सुद्धा तिला अडचण.
अच्छा,
अशा स्टेजमध्ये तिचा संसार सुरू झाला. संसार सुरू झाल्यानंतर देवाचं नामस्मरण करणे एवढंच तिच्या हातात, बाकी तिला काही करूनच देत नव्हते.
अच्छा,
अतिशय छळ झाल्यामुळं शेवटी एक दिवस तिने निर्णय घेतला की आपण विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला जायचं.
हं,
आणि दरवर्षी इथून वारी जाते पंढरपूरला. आपल्या ह्या पुलावरून पूर्वी इथं पलीकडच्या बाजूला फरशी होती छोटीशी नदीवर, तिथून दिंडी जायची.
अच्छा.
आणि तिचा रोजचा उद्योग म्हणजे पाणवठ्या खाली नदी आहे कृष्णा नदी, कृष्णा नदीवर धुणं भांडीला खाली जायचं.
नदी आहे कृष्णा.
तशीच ती एक दिवस खाली धुणं भांड्यासाठी गेली होती तीच, आणि तिनं ती वारी पाहिली, वारी दिंडीला लोक निघालेली.
चालले.
तिच्या मनात इच्छा झाली आपण जावं दिंडीला. घरातले तर परवानगी देत नाहीत, कारण तिनं बऱ्याच वेळेला प्रयत्न केला होता दिंडीला आपण जायचं म्हणून. म्हणून तिनं शेवटी त्या पानवट्यावर तिथल्या क्षणात तिथं ज्या दोन तीन बायका होत्या त्यांना सांगितलं की तुम्ही निरोप द्या घरात, मी दिंडीला गेले.
हम्म हम्म.
आणि ती तशीच तिथंच सगळं धुणं वगैरे ठेवलं आणि दिंडीला गेली. दिंडीला गेल्यानंतर साधारणपणे ओगलेवाडीपर्यंत ती गेली असेल जास्तीत जास्त.
अच्छा.
तोपर्यंतच घरात निरोप कळाला. तिच्या सासून सांगितलं की तिला नवऱ्याला तिच्या सूचना दिली की तू घेऊन ये तिला. अक्षरशः नवऱ्यानं त्या ओगलेवाडीपासून तिला फरफटत मारत इथं घरी आणलं.
हम्म हम्म हम्म.
दिंडीला तिला काही जाऊ दिलं नाही.
जाऊ दिलं नाही,
आणि इथं आल्यानंतर तिला वाड्यामध्ये एका खांबाला दोरीनं बांधून ठेवलं, म्हणजे पुन्हा एखादा वेळा निसटून जाऊ नये म्हणून बांधून ठेवलं.
बांधून ठेवलं.
पण खरोखर विठ्ठलावर श्रद्धा असल्यामुळं साक्षात पांडुरंग या ठिकाणी आले आणि त्याने तिला सोडवलं आणि तिला सांगितलं की तू जा.
अच्छा.
जा म्हणल्यानंतर तिनं ते पांडुरंगाला विचारलं की मी जायचं कसं, मी गेले तर ते पुन्हा मला मारत आणतील, तर तू काही काळजी करू नको, मी बघतो इथलं काय असेल ते, असं विठ्ठलाने सांगितलं.
हम्म हम्म. अच्छा.
आणि तिला पंढरपूरला पाठवलं आणि त्यांनी स्वतः विठ्ठलानं संत सखूचं रूप धारण केलं आणि ते इथं राहिले.
धारण केलं.
साधारणपणे जवळजवळ सव्वा दोन महिन्याचा कालखंड आहे. सव्वा दोन महिने या वास्तूत प्रत्यक्ष पांडुरंगाचं वास्तव्य झालेलं आहे या परिसरात.
हो हो.
आणि सगळ्या सेवा त्यांनी केलेल्या आहेत तिथं, म्हणजे घरात स्वयंपाक करण्यापासून सगळं केलेलं आहे.
अच्छा.
अशा अवस्थेत ते इथं राहिले. संत सखू पंढरपूरला गेली त्याच दिंडीतून आणि पंढरपूरमध्ये पोचली. विठ्ठलाच्या पायावर डोकं ठेवलं आणि तिथंच तिचं देहावसान झालं.
हो हो.
मग त्या दिंडीतल्या लोकांनी तिला तिथंच दहन केलं. वारी पुन्हा माघारी फिरली. कुणाला काय बरं, त्यातल्या काही माणसांना म्हणजे किवळचे ग्रस्त होते यांच्या संबंधित, त्यांनी तिला हा आपल्या इथं मसूरच्या पुढं किवळ हा गाव आहे, त्यांनी मग ते अस्थिकलश इथं घेऊन आले.
ते म्हणजे केवळ आपल्या इथं केवळ आहे.
ही बातमी रुक्मिणीच्या लक्षात आली की आता आपला पती तर इथं संत सखूच्या रूपात आहे आणि हिचं देहावसान झालंय, तिला जर तिथं नेली नाही तर तिला आणणं शक्य नाही, म्हणजे vitthal इकडं माघारी येणं शक्य नाही. म्हणून संत सखून तिथं तिला जिवंत केली पंढरपूरमध्ये आणि तिला घेऊन पुन्हा
हो, माघारी.
रुक्मिणी स्वतः तिला घेऊन इथं आली. आणि इथं यांचा वाद चालला होता की आमची सखू घरात आहे आणि तुम्ही काय सांगताय तिचं म्हणजे दहन केलंय आम्ही, कुणाचं दुसऱ्याच कुणाच तरी असेल, असा प्रकार वाद चालला होता.
हम्म हम्म
आणि त्यावेळेला नेमकी संत म्हणजे रुक्मिणी ह्या संत सखूला घेऊन आली आणि मग इथं लक्षात आलं की संत सखू वेगळीच आहे आणि इथं राहणारा प्रत्यक्ष पांडुरंग आहे.
हो,
आणि मग त्यावेळेला पांडुरंगाने इथून सुटका झाली आणि त्याच्यानंतर जवळजवळ बावीस वर्ष तिने या ठिकाणी संसार केला आणि मग तिथून पुढचा कालखंड हा तिचा चांगला गेला.
संसार केला
म्हणजे या सासरच्या माणसांना सुद्धा तिची महती पटली आणि मग ती तिनं नंतरच्या काळात पांडुरंगाची भरपूर सेवा केली. अनेक वेळाला ती पंढरपूरला गेली आणि नंतर जवळजवळ बावीस वर्षानंतर तिचं देहावसन इथं झालं आणि या ठिकाणी मग तिचा अस्थिकलश ठेवलेला आहे.
या ठिकाणी.
हा, हे तेच आणि हा चबुतरा बांधलेला आहे. ही संत सखूची समाधी म्हणून ओळखलं जातं. आणि नंतरच्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराज सातारचे,
हम्म
त्यांनी इथं vitthal मंदिर बांधलं.
ते
हा, हे vitthal मंदिर आहे,
म्हणजे पहिल्यांदा इथं समाधी होत.
समाधी आहे आणि नंतर हे vitthal मंदिर झालं. संभाजी महाराजांचे चिरंजीव शाहू महाराज, ह्या शाहू महाराजांनी ह्या सगळं मंदिराचं बांधकाम केलं, मूर्ती बसवल्या.
हो,
या मंदिरासाठी सुद्धा जमिनी वगैरे लोकांच्याकडे दिल्या, म्हणजे इथला खर्च भागावा म्हणून. तशा संधा आहेत शाहू महाराजांच्या.
मग इथं मंदिर झालं, ही समाधी. आणि आत्ता अलीकडच्या काळामध्ये म्हणजे साधारणपणे ऐंशी साली हे समोर संत सखूची मूर्ती बसवलेली आहे.
हम्म. तिथे समोर चला समोर आलेच.
आणि
या ठिकाणी आहे.
हा या ठिकाणी ही संत सखूची मूर्ती आहे. जे छोटंसं मंदिर ऐंशी साली बांधलेलं आहे. डॉक्टर कंटक कवडे म्हणून एक इथले आहे, ते त्यावेळेला ह्या ट्रस्टमध्ये होते, त्यांच्या संकल्पनेतून हे मंदिर उभं राहिलेलं आहे असं. आणि आत्ता साधारणपणे ह्या चार पाच वर्षामध्ये, पाच वर्षात मग हे मंदिर आता अलीकडच्या काळात आम्ही पाच जण ट्रस्टीमध्ये आहे. ह्या पाच जणांनी लक्ष घालून म्हणजे विदाऊट वर्गणीचं कुणालाही पैसे मागितलेले नाहीत, पावत्या माग गोळा केलेल्या नाहीत. आपला आम्ही पाच सहा जणांनी हे सगळा परिसर डेव्हलप केला.
नाही, छान केलाय सर, भरपूर म्हणजे अतिशय मतलब निसर्गरम्य पण आहे आणि सुंदर वातावरण आहे.
हा हो म्हणजे हो मग थोडा छोटासा बगीचा केलाय पलीकडे, खाली झाडं लावली, पण अजून खाली जागा आहे. हे एकमेव ठिकाण असं आहे की पांडुरंग स्वतः या ठिकाणी सव्वा दोन महिने राहिले.
त्याचा वास्तू की देवानं सव्वा दोन सव्वा दोन
अनेक ठिकाणी उदाहरणं आहेत, इथं गेले तिथं गेले, पण तास दोन तास एक दिवस मुक्काम असा कुठं त्यांचा नाही.
एक दिवस
फक्त हे एकमेव ठिकाण असं आहे की सव्वा दोन महिने या ठिकाणी त्यांचं वास्तव्य झालेलं आहे. ह्या परिसरामध्ये ते वावरलेले आहेत. अशी ही पुण्यभूमी आहे.
म्हणजे हे धन धन्य आणि पुण्यभूमी
हे वारकरी संप्रदायात त्यामुळेच संत सखूला विशेष महत्व प्राप्त झालेलं आहे. हे आता जर पाहिलं तर अनेक मोठे मोठे वारकरी संप्रदायातले लोक इथं दर्शनाला येतात, पण अजून आपल्या कराडमधल्या लोकांना मात्र बऱ्याचशा संत सखू कराडचे एवढंच माहिती आहे, पण इथं मंदिर आहे, तिचा इथं वाडा होता, हे बऱ्याच जणांना अजून सुद्धा माहिती नाही.
येतात. माहित नाही, माहित नाही, माहित होत. मग सर आता ह्या वास्तू म्हणजे राहिल्या नाहीत जेवढ्या जुन्या आहेत त्या, काहीच नाही.
हा, जुन्या वास्तू कुठलीही राहिलेली नाही, सगळं पडलेलं होतं.
फक्त ही जागा होती जुन्या वास्तूची
हो, आणि वाडा असा चारी बाजूनच होता.
आतमध्ये.
हा, आणि आतमध्ये वाड्यातच हे मंदिर बांधलेलं आहे. समाधी सुद्धा त्याची वाड्यातलीच मूळची आहे. हे सगळं जुनं आहे. मंदिर फक्त आत्ताच्या घडीला जुनं आहे,
अच्छा,
बाकी जुन्यातलं काही अस्तित्व इथं राहिलेलं नाही.
यांच्या समाधी म्हणजे मंदिराच्या आतमध्येच समाधी आहे. आपण दर्शन घेऊया इथंच. त्याच्या पाठीमागच sant sakhubai यांचं मंदिर पण आहे.
अं, तर आता आपण सराटे सरांचं मनपूर्वक आभार मानूया. त्यांच्यामुळं संत सखुबाईबद्दल आपल्याला अधिक माहिती भेटली. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.